ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे एका शाळेमध्ये चिमुकल्या विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शनिवारी राज्यभरात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंद करू नये असा आदेश दिल्यानंतर केवळ एक तास निषेध आंदोलन करण्याचे ठरवण्यात आले. त्यानुसार सोलापुरात काँग्रेस, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हा परिषदच्या पूनम गेट समोर तब्बल एक तास तोंडाला, मानेला, दंडाला काळ्या फिती लावून निशब्द आंदोलन करण्यात आले. एक तासानंतर या घटनेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन महायुतीच्या सरकारने राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली.
विकास आघाडीच्या वतीने निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सगळेजण बसलो होतो. खरं तर आम्ही मोर्चाची परवानगी मागितली होती, पण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आज कोर्टाचा मान राखून असं सांगितलं की आम्ही निषेध करूया, कारण आज या देशाची परिस्थिती आहे. हा बंद आमचा बंद नव्हता, महाविकास आघाडीचा बंद नव्हता, हा संपूर्ण जनमानसाचा बंद होता. आज महिलांचा जो आक्रोश चाललाय हा आक्रोशासाठी हा बंद होता. आज संवेदनशीलता हरवत चालली, त्या संवेदनशीलतेचा हा बंद होता. हा बंद होता, हा कायदा आणि सुव्यवस्था या देशामध्ये राखली जावी यासाठी हा बंद होता. तर हा बंद हाणून पाडण्यासाठी आज अनेक राज्यकर्त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळं मला असं वाटतंय की कोर्टाने आम्हाला आम्हाला हे दिला, पण कोर्टाचा अवमान आम्हाला करायचा नाहीये, कोर्टाचा मान राखायचा असा आमचे नेते आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सांगितल्यामुळं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वांनी मिळून इथं हा निषेध नोंदवलेला आहे. पण या निषेधावर आम्ही थांबणार नाही. या सगळ्या केसेस फास्टॅग कोर्टात चालल्या पाहिजेत. फास्टॅग कोर्टात केसेस चालून नुसतं उपयोग नाही आहे. या आरोपींना भर चौकामध्ये अक्षरशः म्हणजे हाडाहाडाचे तुकडे करून आणि यांचे तुकडे तुकडे करून फाशी शिक्षा द्यायला पाहिजे अशी मागणी मी करते. आणि या आतापर्यंत अशा शिक्षा या आरोपीला द्या की जेणेकरून कुठलाही माणूस असा दुष्कृत्य करायला धजावणार नाही आणि असा दुष्कृत्य करण्याचा धाडस करणार नाही. कारण आपण बघतोय की ज्या महिला माता भगिनी आमच्या ज्या आई वडील आहेत त्या मुलींचे त्या
की बदलापूरमध्ये एक दो तीन चार दिवसापूर्वी जी घटना घडली, अतिशय काळीमा फासणारी अशी ही घटना घडलेली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट झालेली आहे. तर मला असं वाटतं की हे जे काही घडत आहे हे सरकार चुकीच्या धोरणामुळं, आणि आपण बघतो की आता म्हणजे आम्हाला काय की जी स शिक्षण संस्था होती ती आर एस एसची आणि भाजपची होती. म्हणजे भाजपचे ज्या ठिकाणी त्यांचे आपण म्हणतो की संस्कार खूप चांगले असतात किंवा आर एस एस खूप एक स्ट्रिक्ट अशी एक संघटना आहे, परंतु त्यांच्याकडून अशा या घटना घडतात. अतिशय महिलांना म्हणजे आज आम्हाला वाटतं की लहान मुलींना साधं घेऊन जरी जाताना आम्हाला कुणावर विश्वास राहिलेला नाही. आज आपण जरी कुठं बाहेर जायचं म्हणलं तर आपण कुणाकडे तर आपल्या मुलींना सोपून जात होतो, पण आता तशी ती वेळ राहिलेली नाही. असे या घटना घडत आहेत. तर मला अतिशय दुःख वाटतं की परवा मोमिताचं पण प्रकरण झालं, डॉक्टरची पण त्या ठिकाणी असं त्याच्यावर रेप झाला आणि आज परत दोन दिवसानंतर ही बदलापूरमध्ये घटना घडली. आणि अशातच आपण बघतो की लाडकी बहीण योजना ही योजना या ठिकाणी सरकारने हे सगळं म्हणजे त्यांना हे डायव्हर्ट करायचं आहे कुठेतरी. हे प्रकरण सगळे जे शेतकऱ्यावर अन्याय होत आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाही आहे, तर हे कुठेतरी डायव्हर्ट करून महिलांना फक्त त्यांची सिंपती पाहिजे या दृष्टिकोनातून ज्यांनी हा विषय लाडकी बहीण योजना आणलेला आहे, तर आता आमच्या महिला भगिनींना पण त्या योजनेचा काही रस राहिलेला नाही. तर आम्हाला पहिला सुरक्षा पाहिजे आणि त्यानंतर आम्हाला ह्या योजना आम्हाला पाहिजे. तसं तर आमच्या राहुल गांधीजींनी सांगितलंच होतं की वर्षाला तुम्हाला एक लाख रुपये महिलांना देईल, परंतु अशा या छोट्या मोठ्या योजना कडून महिलांना कुठेतरी डायव्हर्ट करायचं आणि प्रत्येक या महाराष्ट्रात जे काही घडत आहे त्याला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न ही सरकार करत आहे. आणि अशा या अन्यायाविरुद्ध आम्ही लढत राहणार आणि जर अशा जर घटना घडत असतील तर आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करणार. आणि जी जे कोणी शिंदे म्हणून ज्यांनी त्या मुलीवर अत्याचार केलेला आहे, मला वाटतं त्याला आई नसेल किंवा बहीण नसेल किंवा मुलगी नसेल, असा हा मनुष्य आहे. आणि मला वाटतं आपणाला देखील, आपण समाजात वावरत आहोत पत्रकार बंधू, आपल्याला देखील हे अतिशय वाईट वाटत असेल की अशा या घटना कुठेतरी तुम्हाला देखील रिग्रेट फील होत असेल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.